गोवंश कोंबून नेणारा आयशर पोलिसांनी पकडला. आयशर गाडीतून 16 बैलांची सुटका. जालन्यात गोवंश कोंबून नेणारा आयशर ट्रक पोलिसांनी पकडलाय. नवीन मोंड रोडवरील पेट्रोल पंपाजवळ रात्री पोलिसांनी नाकाबंदी केली होती. मध्यरात्रीच्या वेळी एक आयशर ट्रक पोलिसांनी अडवत तपासणी केली असता त्यात 16 बैल कोंबून भरलेले आढळून आले. या प्रकरणी पोलिसांनी चालकावर गुन्हा दाखल करत सर्व गोवंशांची सुटका केली आहे.
क्या घटना घड़ी और क्या गाड़ी पकड़ के तुमने लगाया?
आम्हाला काही सायंकाळच्या वेळेला आमच्या बजरंग दलच्या काही कार्यकर्त्यांना अशी माहिती मिळाली होती की एक गोमांस भरलेली गाडी गंगाखेडकडून सिल्लोडकडे जात आहे म्हणून. तर त्यामुळे आम्ही राजूर चौफुली येथे सर्व बजरंगी बसलेलो असताना थोड्या वेळानंतर तिथे गाडी आली, त्यांना आम्ही थांबवली. त्यात चौकशी केली असता त्याच्यामध्ये गोमांस व वेस्टेज मिळून आले. बोलेरो पिकअप आहे त्याच्यामध्ये.
त्याची माहिती काय तुमची?
त्यानंतर याची माहिती आम्ही चंदनझिरा पोलीस स्टेशन यांना सांगितले, 112 फोन करून सांगितलं. त्यानंतर ते आले असता चंदनझिरा पोलीस स्टेशन इथे आल्यावर आम्हाला आणखीन एक आयशर ज्याच्यामध्ये की 16 गोवंश दाटीवाटीने कोंबून भरलेली आहे अशी माहिती मिळाली. बघितले असता त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू होती.
काय नाव आपलं?
माझं नाव राहुल वर्तले. महाराष्ट्रामध्ये प्राणी अधिनियम कायद्याअंतर्गत गोमांस कत्तल बंदी आहे आणि तरी राजरोसपणे इथं सारखी कत्तल होत आहे. टनोच्यावर आपल्याला गोमांस व चमडा मिळत आहे. तरी माझी प्रशासनाला अशी विनंती आहे की जी कत्तल होत आहे अवैधपणे ती तात्काळ रोखण्यात यावी आणि त्याच्यावर चांगल्यात कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी.